आपण आहोत उदगीर तालुक्यातल्या देवर्जन या ठिकाणी आणि खरं तर मला प्रेक्षकांना हेही सांगायचं आहे की आम्ही जरी पत्रकार असलो तरी सर्वात अगोदर शेतकरी आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत. आणि माझ्यासोबत माझे जे सहकारी आहेत, उदगीर तालुक्याचे जे पत्रकार आहेत ते माधव रोडगे आहेत. आम्ही त्यांच्या शेतामध्ये आहोत. आपण बघू शकता, हे पाणी बघू शकता, हे पाणी बघू शकता तुम्ही, कमरेला पाणी आहे, कमरेला पाणी आहे. आणि माझ्यासोबत ते माधव रोडगे आहेत, पत्रकार आहेत. सरकारला एकच सांगायचं आहे की आम्ही जरी पत्रकार असलो, आमचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, आमच्याही शेतीचं नुकसान झालेलं आहे, तरी आम्ही या ठिकाणून तुम्हाला थेट दाखवणार आहोत की काय परिस्थिती आहे. काय सांगाल?
सांगायचं काय, आम्ही पत्रकार लोकांच्या व्यथा मांडायच्या, आज स्वतःची व्यथा मांडायची वेळ आली आहे मित्रांनो. पत्रकार म्हटले की फार काही मोठा असं काहीतरी चार साहेबांना खुर्ची उचलून दिली म्हणजे ते पत्रकाराचं भागत नसतं मित्रांनो. पत्रकार हा मुळात आमच्यासारखा कुठंतरी शेतातून आलेला असतो, शेतकरी असतो, कोणी कुठं कुठून आलेला असतो, पण त्याला लोकांचे प्रश्न मांडायचे ही आदत बनलेली असते. आज वेळ अशी आली आहे मित्रांनो, आज मला स्वतः स्वतःचीच व्यथा मांडायची. आज मी जिथं उभा आहे हे पाणी ओसरल्यानंतरचा हे दृश्य आहे. यापूर्वी ते जे सम समोर समाधी दिसते तुम्हाला पांढरी, ती माझ्या वडिलाची समाधी आहे मित्रांनो. त्या समाधीच्या वरी साधारणतः दोन ते तीन फूट पाणी वाहत होतं आणि हे पाणी तिथंपर्यंत वरी गेलेलं होतं. साधारणतः इथून दीड हजार ते दोन हजार फुटावर देवन नदी वाहते, त्याचं पात्र इथं आज वाहतंय. आखूड झालेलं पात्र आज आम्हाला आखूड करतंय. अगदी पत्रकारितेत दोन दोन पैसा जमा केल्यानंतर यावर्षी स्वतः वीस वर्षानंतर, आयुष्याच्या वीस वर्षानंतर पहिल्यांदा मी पत्रकारिता सोडून कुठेतरी शेतीकडे वळायचं. झाडी लावूया.
मला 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 एक सांगायचं आहे प्रेक्षकांना की यांनी पहिल्यांदाच शेतीमध्ये प्रयोग केला होता. वडिलोपार्जित जरी शेती असली, खरं तर यांची मुलगी जी आहे ते पुणे या ठिकाणी शिक्षणासाठी आहे आणि त्यांनी विचार केला की आपण स्व स्वतः शेती करावी आणि मुलीला उच्च शिक्षण द्यावं, म्हणून त्यांनी पहिल्यांदाच शेतीमध्ये पैसे गुंतवले होते. मात्र त्या पैशाचं स्वरूप बघू शकता, हे जे पाणी आहे ते कशा पद्धतीने या ठिकाणून वाहते. खरं तर मलाही बोलतेवेळेस खूप वेदना होत आहेत की आपण पत्रकार आहोत, आपल्याच भावना आपल्याला लोकांसमोर मांडाव्या लागतायत. आता
मित्रा, बोल बोलायचं काय, काय बोलायचं यार, किती बोलायचं, किती सहन करायचं.
दर चार पाच वर्षाला अशी काहीतरी आपदा येते. थोडं बहुत उभं राहिलेलं ते संपवायचं का स्वतःला संपवायचं, हा प्रश्न आहे. आज पत्रकार आहोत याचा अर्थ असा नाही आम्ही फार मोठे काही कुठं काही कमाया करून बसलो आहे असाही भाग नाही आहे. यावर्षी प्रयोग केला, साधारणतः दोन लाख रुपये मी या ठिकाणी इन्व्हेस्ट केले होते. पीकही चांगलं आलं, हातातोंडाला पीक आलेलं होतं. मागे झालेला पाऊस आणि गेल्या चोवीस तासात झालेला पाऊस अक्षरशः अक्षरशः मला उद्ध्वस्त केलाय.
अ, खरं तर सरकारला सरकार सरकारला
कुण्या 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 शब्दात मांडायचं? सरकारने आठ हजार रुपये मंजूर के साडेआठ हजार रुपये हेक्टरी मंजूर केले आहेत मित्रांनो. ऐंशी रुपये गुंठा त्या शेतकऱ्याची किंमत. ठीक आहे, आम्ही तुमच्याच विचाराचे आहोत.
खरं तर विदारक जी परिस्थिती आहे ती बघू शकता. आम्हीही ग्रामीण भागातलेच आहोत, आम्ही काही मेट्रो सिटीमधले नाही आहेत ना, आमच्या घरी कुणाला नोकऱ्या आहेत असंही चित्र नाही आहे. आम्हीही शेतीवरच आमचा उदरनिर्वाह आहे. मोठ्या अपेक्षेनं अ, जो शेतकरी आहे तुमच्याकडे बघतोय आणि त्या पद्धतीनं तुम्ही मदत करा. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, देवर्जन, उदगीर.
मागण्या.